प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यासमोर एक अज्ञानाचा पडदा असतो आणि हा पडदा निघून जावा म्हणून त्याला शाळेत घातलं जातं. शाळेत गेल्यानंतर त्याला ज्ञान मिळेल आणि त्याचा अज्ञानाचा पडदा जो आहे हा पडदा दूर केला जाईल किंवा दूर होईल अशी अपेक्षा त्याच्या पालकांना असते. काही लोकांच्या अज्ञानाचा पडदा हा बारावी झाल्यानंतर निघू शकतो, काही लोकांच्या अज्ञानाचा पडदा हा ग्रॅज्युएशन झाल्यावर निघू शकतो, काही जणांच्या अज्ञानाचा पडदा हा पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर निघू शकतो. पण काही जणांच्या अज्ञानाचा पडदा हा थेट म्हातारपणी देखील निघू शकतो किंवा काही जणांच्या अज्ञानाचा पडदा त्यांचा मृत्यू झाल्यानंतर देखील निघत नाही, कारण ते त्यांच्या बुद्धीच्या क्षमतेवरती अवलंबून असतं. विश्वास पाटलांच्या अज्ञानाचा पडदा असाच म्हातारपणी देखील निघालेला नाही असं देखील आपल्याला दिसायला लागतं, कारण विश्वासराव पाटील ज्या सामाजिक न्यायाच्या तत्वावरती बोलत आहेत ते सामाजिक न्यायाचं तत्वज्ञान त्यांना शाळेत किंवा महाविद्यालयामध्ये शिकायला पाहिजे होतं, पण त्यांना ते शिकायला मिळालं नाही आणि म्हणून त्यांचा अज्ञानाचा पडदा अजूनही निघालेला नाही. विश्वासराव काय म्हणाले होते हे आपण एकदा बघूया.
माझे आजोबा ईश्वरा पाटील, माझे पंजोबा पाटलू पाटील यांची नोंद मराठा कुणबी म्हणून आहे आणि ते मोडीमध्ये आहे, पण मला दाखला मिळाला नाही. त्यामुळं ज्यांना दाखले मिळाले अशा कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मला जीवनभर काम करावं लागलं. त्यांना ते का झाले माझे साहेब, तर त्यांना तो दाखला मिळाला म्हणून. तर.
आमचे पत्रकार मित्र प्रशांत कदम यांनी विश्वास पाटलांच्या घेतलेल्या मुलाखतीमध्ये विश्वास पाटलांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे की आयुष्यभर मला एका गुणवत्ता नसलेल्या व्यक्तीच्या हाताखाली काम करावं लागलं आणि त्याला जातीच्या नावावरती प्रमाणपत्र मिळालेलं होतं आणि त्या आधारावरती त्याला आरक्षण मिळालेलं होतं आणि त्या आरक्षणाचा फायदा घेऊन तो माझा साहेब होऊन बसला होता आणि गुणवत्ता नसलेल्या अशा व्यक्तीच्या हाताखाली मला आयुष्यभर काम करावं लागलं. हे स्टेटमेंट आहेत विश्वासराव पाटील यांचे, ज्या विश्वास पाटलांनी अनेक कादंबऱ्या लिहिल्या, अनेक कथा लिहिल्या आणि त्यांचे पुस्तकं मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाचलेही जातात. अशा अज्ञानी व्यक्तीचे पुस्तकं ज्यावेळेस आपण वाचतो त्यावेळेस आपल्या अज्ञानाचा पडदा आणखीन डार्क होत जातो आणि तो भविष्यात कधीही निघत नाही. पण असे अनेक लोक आहेत ज्यांनी यांच्या कादंबऱ्या वाचल्या. आता मी असं का म्हणतोय की यांच्या डोळ्यासमोर अज्ञानाचा पडदा अजूनही आहे आणि ते म्हातारपणी देखील निघालेला नाही? त्याचं कारण असं आहे की त्यांनी जे काही सामाजिक न्यायाचं प्रिन्सिपल समजून घेतलेलं आहे ते प्रिन्सिपलच चुकलेलं आहे किंवा त्यांच्या मास्तरने ज्या शाळेमध्ये ते शिकले किंवा ज्या कॉलेजमध्ये त्यांना त्या शिक्षकांनी शिकवायला पाहिजे होतं त्यांनी ते व्यवस्थितरित्या शिकवलं नाही किंवा त्यांनी शिकवलं जरी असलं तरी विश्वासरावांना ते समजलं नाही. त्याचं कारण असं आहे की भारतामध्येच नाही जगभरामध्ये जिथे जिथे समाजव्यवस्था आहे तिथे तिथे एक डिस्क्रिमिनेशन आहे, तिथे तिथे एक विषमता आहे. आता ही विषमता कधी पॉझिटिव्ह असते कधी निगेटिव्ह असते. जर ती विषमता पॉझिटिव्ह असेल तर तिथे काही करण्याची गरज नाही, पण जर ती विषमता ही निगेटिव्ह असेल तर तिथे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशनची गरज असते. आणि म्हणून जगभरामध्ये जिथे जिथे विषमता ही निगेटिव्ह आहे तिथे तिथे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन आणलं गेलेलं आहे, ज्याला अफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी असं देखील म्हटलेलं आहे. तुम्ही जर जपानमध्ये गेलात तर तिथं दोन समाज आहेत, एक बुरकू आणि दुसरा नॉन बुरकू. यांच्यामध्ये जे काही निगेटिव्ह डिस्क्रिमिनेशन होतं ते काढून टाकण्यासाठी त्यांनी तिथे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन आणलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही कॅनडामध्ये गेलात तर कॅनडामध्ये युनिट नावाचा समुदाय आहे, त्याच्यासाठी देखील ॲफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसीचा वापर केला गेला आणि तिथे देखील त्यांनी जी काही निगेटिव्ह इनइक्वॅलिटी आहे ती काढून टाकली. तुम्ही जर दक्षिण आफ्रिकेमध्ये गेलात तर तिथं रोमा, जिप्सी अशा अनेक आदिवासी समुदाय आहेत. तुम्ही युरोपमध्ये जर हंगेरीसारख्या देशामध्ये गेलात तर तिथे देखील अशा रोमा जातीच्या काही आदिवासी समुदाय आहेत, त्यांच्यासाठी देखील ॲफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी आहे. आणि तुम्ही जर अमेरिका किंवा इंग्लंडमध्ये गेलात तर तिथे देखील ब्लॅक पीपलसाठी ॲफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी आणलेली आहे. तर अशा जगभरामध्ये काही ॲफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी आहेत. ज्यावेळेस भारतामध्ये आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस देखील बाबासाहेब आंबेडकरांनी दोन देशांची उदाहरणं दिलेली आहेत. एक रोमचं आहे आणि दुसरं दक्षिण आयर्लंडचं आहे. या दोन्ही देशामध्ये कशा पद्धतीचं डिस्क्रिमिनेशन आहे आणि तिथं इथलं डिस्क्रिमिनेशन संपवण्यासाठी कशा पद्धतीनं पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन आणावं लागलं किंवा ॲफर्मेटिव्ह ॲक्शन पॉलिसी आणावी लागली हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये समजावून सांगलं म्हणजे सांगितलं. म्हणजे ज्यावेळेस आपल्या देशाचं संविधान तयारही झालेलं नव्हतं किंवा तयार करण्याची प्रोसेसही सुरू नव्हती त्या वेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी हे दोन्ही उदाहरणं दिले. भारताच्या संविधानामध्ये जे आरक्षण आलेलं आहे ते आरक्षण आणत असताना देखील संविधान सभेमध्ये जी चर्चा झाली किंवा आपण जे वर्गामध्ये शिकवतो की आरक्षण का आणलं गेलं, त्यावेळेस देखील आपण हे शिकवतो त्या विद्यार्थ्यांना की जिथे जिथे निगेटिव्ह इनइक्वॅलिटी आहे तिथे तिथे आपण पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशनचा वापर केलेला आहे. आता हे आर्टिकल पंधरा आणि आर्टिकल सोळा काय आहेत तर ती सकारात्मक विषमता आहे. ही सकारात्मक विषमता कोणासाठी आणलेली आहे? ज्या लोकांनी इथे नकारात्मक विषमता निर्माण केलेली आहे ती नकारात्मक विषमता संपवण्यासाठी आपण हे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन इथे आणलेलं आहे. आता ही बाब विश्वासराव पाटलांनी समजून घ्यायला पाहिजे होती आणि ही समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं ग्रीक पॉलिटिक्सपासून यावं लागतं. ज्या कालखंडामध्ये Plato ने न्यायाचा सिद्धांत मांडला तिथून मग Plato असेल, ॲरिस्टॉटल असेल किंवा अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघतोय की महात्मा ज्योतिराव फुले असतील, राजर्षी shahu maharaj असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, periyar रामास्वामी असतील, narayan guru असतील, असे अनेक लोक आहेत ज्यांनी आपल्याकडे या न्यायाचं तत्त्वज्ञान मांडलेलं आहे. आता विश्वास पाटील ज्या परीक्षा देऊन अधिकारी झाले असतील किंवा त्यांनी जे शिक्षण घेतलेलं असेल तिथे देखील या सामाजिक न्यायाच्या सिद्धांताला खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच अलीकडच्या कालखंडामध्ये आपल्याला जॉन रॉल्सचा देखील न्यायाचा सिद्धांत शिकवला जातो आहे आणि हा एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या दोन्ही परीक्षांना आहे आणि हीच परीक्षा देऊन अनेक लोक अधिकारी होतात आणि अधिकाऱ्याच्या खुर्चीवरती बसून पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक न्यायाचं प्रिन्सिपल आणि जॉन रॉल्सचं सामाजिक न्यायाचं प्रिन्सिपल याचा वापर त्यांच्या राज्यकारभाराच्या अंतर्गत करतात.
आणि म्हणून गुणवत्तेचा आणि आरक्षणाचा काहीही संबंध नसतो. आरक्षण का आणलं गेलं? कारण त्या लोकांच्या क्षमता मारल्या गेलेल्या होत्या आणि त्या मा क्षमता मारलेल्या लोकांची जी स्पर्धा आहे ती स्पर्धा जे ज्यांच्याकडे क्षमता सुरुवातीपासूनच आहे, ज्यांच्या क्षमता मारल्या गेलेल्याच नाहीत त्या लोकांसोबत सुरू होते. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जी उदाहरणं दिलेली होती ती उदाहरणं विश्वासराव पाटलांनी वाचायला पाहिजे किंवा कुठल्या तरी एखाद्या चांगल्या वक्त्याकडून ते ऐकले तरी पाहिजे की आरक्षण का आणलं गेलं. आरक्षण आणत असताना राजर्षी शाहू महाराजांनी काही उदाहरणं दिलेली आहेत. एक तर अभ्यंकरांना दिलेलं उदाहरण आहे जे घोड्याच्या तबेल्यामधलं आहे. जे घोडे ज्या घोड्यांना राजर्षी शाहू महाराज चणे टाकतात आणि एकदाच सगळे घोडे खायला सोडतात आणि त्यातले जे काही क्षमतावान घोडे आहेत ते जाऊन पटकन खातात, पण जे काही घोडे आजारी आहेत, दुर्बल आहेत ते घोडे मात्र तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत आणि हे पोहोचेपर्यंत त्यांनी सगळे चणे खाऊन घेतलेले असतात. म्हणून राजर्षी शाहू महाराज म्हणतात की अशा दुर्बल घोड्यांना आपल्याला हाताने चणे भरवावे लागतात, कारण ते तिथं जाऊन त्यांच्यासोबत स्पर्धा करून ते चणे खाऊ शकत नाहीत. दुसरं एक उदाहरण राजर्षी शाहू महाराजांनी दिलेलं आहे. ते म्हणतात की एखादी आई त्या दोन मुलांपैकी जर एखादा अपंग मुलगा असेल किंवा एखादा वीक मुलगा असेल किंवा त्याच्यामध्ये निसर्गाने काहीतरी कमजोरी दिलेली आहे किंवा त्याच्या क्षमता मारलेल्या गेलेल्या आहेत, त्याच्यासाठी स्वतंत्ररित्या थोडंसं दूध राखून ठेवत असते, कारण त्याच्या क्षमता मारल्या गेलेल्या आहेत, तो त्या सक्षम असलेल्या मुलासोबत स्पर्धा करू शकत नाही. तिसरं एक उदाहरण त्यांनी दिलं की ज्यावेळेस एखाद्या हॉस्पिटलमध्ये एक नर्स आहे आणि ती दोन पेशंटला औषध देते, त्यावेळेस ती चांगल्या पेशंटला थोडेसे कमी औषधं देते, पण ज्या पेशंटची परिस्थिती खूपच वाईट आहे आणि त्याला खूप चांगली ट्रीटमेंट देण्याची गरज आहे त्याच्यासाठी ती वेळही राखून ठेवते आणि काही जास्त औषधांचा साठा देखील राखून ठेवते. अशी अनेक उदाहरणं राजर्षी शाहू महाराजांनी दिलेली आहेत की त्या क्षमता मारलेल्या गेलेल्या लोकांना कशा पद्धतीनं आपण क्षमता असलेल्या लोकांसोबत आणलं पाहिजे आणि त्याच्यासोबत आणण्यासाठी त्याला एक्स्ट्रा औषधं दिली पाहिजेत. ही बाब त्या नर्सला समजते, पण विश्वासराव पाटलांना मात्र समजत नाही. आणि म्हणून विश्वासराव पाटलांनी हा सामाजिक न्यायाचा सिद्धांत पुन्हा पुन्हा वाचला पाहिजे, पुन्हा पुन्हा तपासून बघितला पाहिजे, पण हे ते तपासून बघत नाहीत आणि त्यांना त्यातलं काही समजतही नाही आणि म्हणून हा सगळा विषय वाढतो आहे. आरक्षण आणि गुणवत्ता याचा काही संबंध आहे का? या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने देखील काही स्टेटमेंट दिलेले आहे, जसं की अजय सिंह विरुद्ध बिहार सरकार हा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा खटला आणि इंद्र सहानी खटला, किमान हे दोन खटले तरी वाचले पाहिजेत. या दोन खटल्यामध्ये नेमकं सुप्रीम कोर्टाने आरक्षण आणि गुणवत्ता याचा काय संबंध लावलेला आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. पण विश्वासरावसाठी राजर्षी शाहू महाराज वाचणं खूप गरजेचं आहे. राजर्षी शाहू महाराज वाचल्याशिवाय त्यांच्या डोळ्यासमोरचा अज्ञानाचा पडदा हटणार नाही आणि त्यांच्यासाठी त्याच्या पुढचा टप्पा म्हणून त्यांनी काही सुप्रीम कोर्टाचे जजमेंट वाचावेत, ज्या जजमेंटवरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तुर्तास विश्वासरावसाठी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन आपण काही संदर्भ घेऊन विश्वासरावांसाठी पुन्हा येऊया. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला नेमकं या विश्वासरावाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.